प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत लाभार्थ्यांना मंजुरीपत्र व प्रथम हप्ता वितरणाच्या जिल्हास्तरीय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याप्रसंगी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक राहुल शेळके, किरण साळवे, विनायक देशमुख, बाबासाहेब टायरवाले, अभय आगरकर आदी उपस्थित होते. पालकमंत्री विखे पाटील म्हणाले की प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या पुढाकारातून गोरगरिबांच्या घराच्या स्वप्नपूर्तीसाठी अत्यंत महत्वाकांक्षी अशी प्रधानमंत्री आवास योजना राबवण्यात येते. योजनेच्या टप्पा 2 मध्ये देशभरात 3 कोटी घरे बांधण्यात येणार असून यापैकी 20 लाख घरे आपल्या राज्यात बांधण्यास मंजुरी मिळणे ही बाब आपल्या सर्वांसाठी आनंददायी आहे. योजनेतून जिल्ह्यात 82,000 कुटुंबांची स्वप्नपूर्ती होत असल्यानं याचा मनस्वी आनंद असल्याचंही विखे म्हणाले.
त्यांचा उद्देशच एवढा आहे की भारतामध्ये जे काही आपले हाऊसहोल्ड आहेत ते कुठेही झोपडीमध्ये राहू नये, कुठेही गलिच्छ वस्तीमध्ये राहू नये, ते सगळ्यांना चांगल्या प्रकारचा निवारा मिळाला पाहिजे, सगळ्यांना आरोग्याच्या सुविधा मिळाला पाहिजे, सगळ्यांना स्वच्छतेचं वातावरण मिळालं पाहिजे आणि सगळ्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. अशा वेगवेगळ्या संकल्पनेतून हा एक दुसरा टप्पा जो आता सुरुवात झालेला आहे त्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत आपल्या जिल्ह्यामध्ये साधारणतः 85,000चं काहीतरी उद्दिष्ट होतं, ते 85,000च्या अगेन्स्ट आपण 94% 95%चं काम आपण मंजुरीचं केलेलं आहे. त्याच्यामध्ये जिल्हा परिषदेचे सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी खूप मनापासून काम केलेलं आहे. सांगताना आनंद पण होतो आहे की जिल्हा आपला पूर्ण राज्यामध्ये मंजुरीमध्ये सर्वात एक नंबरचा जिल्हा ठरलेला आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेचे सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांचे मी या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो. असंच काम आपण यापुढेही या जिल्ह्यासाठी करत राहावं. आणि एकच खंत मगाशी सरांनी बोलता बोलता सांगितलं, पालकमंत्री महोदयांनी चर्चा करताना, स्वातंत्र्याला 75 वर्ष झाले, अजून आपण घरं वाटतो, हे करतो, हे थोडंसं आत्मचिंतन करण्यासारखी परिस्थिती आहे. खरंच तर आपण म्हणता ते अतिशय योग्य आहे. हे इव्हेंट करण्याची गोष्ट नाही आहे, ही गरज आहे आपली सगळ्यांची, ती आपण करण्यामध्ये कुठेतरी कमी पडलेलो आहोत की काय, अशी आपल्या प्रशासनाच्यावर चिंतन करण्याची वेळ आलेली आहे. म्हणून सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना माझी सूचना राहील की आपल्या भागामध्ये आपल्या ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणी अजूनही काही असे लाभार्थी आहेत का ज्यांना घरं नाही आहेत किंवा घरं बांधू शकत नाहीत, काय अडचणी आहेत का, त्याचा आपण थोडंसं आढावा घ्यावा आणि जास्तीत जास्त लाभार्थी या योजनेमध्ये कव्हर व्हावं आणि सगळं गाव आणि शहर आपलं जो आहे, जिल्हा जो आहे तो कोणीही घरकुलापासून वंचित राहू नये यासाठी विशेष प्रयत्न करावं अशीच मी या ठिकाणी आपल्याला विनंती करेन. आणि सर्व जे लाभार्थी आपल्या इथं आलेले आहेत त्यांना देखील विनंती आहे की घरकुल बांधण्यामध्ये जो आपला वेळ जातो खूप मोठा प्रमाण आपल्याला या कालावधी लागतो. साधारणतः 125 दिवसच्या वर आपण एक घरकुल बांधण्यासाठी घालवतो, तो काय योग्य नाही, एवढं मोठं काम पण नाही आहे.
उत्तर प्रदेश किंवा अन्य देश राज्यामध्ये आपण विचार केला तर साधारणतः 75 दिवसामध्ये घरकुलं पूर्ण होतात. आपल्याकडे जो प्रमाण जो आहे तो 100च्या वरच आहे. तो कसं कमी करता येईल आणि घरकुलाची गुणवत्ता कशी चांगली ठेवता येईल आणि घरकुलासोबतच बाकीचे जे अम्युनिटीज आहेत आपल्याला, तिथं पाणी असेल, तिथं सार्वजनिक सुविधा असेल, लाईट असेल किंवा ड्रेनेजची सिस्टीम असेल, या सगळ्या गोष्टी देखील आपण त्या करताना प्रामुख्याने विचार केला पाहिजे.
अन्न, वस्त्र, निवारा ह्या मूलभूत गरजा असतात आणि विशेषतः आपण पाहतो की भारत देश हा आपला ग्रामीण देश आहे आणि ग्रामीण भागामधल्या जे गोरगरिबांना खरं हक्काचं घर, निवासस्थान देण्याचं काम ह्या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत होत असते. आणि यासाठी महाराष्ट्र शासनाचा एकच ध्यास, राज्यातील सर्वांना सर्वांसाठी आवास या ब्रीदवाक्यानुसार ग्रामीण भागातील बेघरांना शासन खालील योजनांनुसार घरकुलाचा लाभ देत आहे. यामध्ये प्राधान्याने केंद्र सरकार पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व राज्य पुरस्कृत योजना जशा रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, मोदी आवास योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आवास योजना या योजना राबवल्या जातात. प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थी हे 2011चा जे सामाजिक, आर्थिक व जातनिहाय सर्वेक्षण, ज्याला आपण सोशो इकॉनॉमिक कास्ट सेन्सस असे म्हणतो, या 2011च्या सेन्ससच्या अनुसार त्याला बेस म्हणून हे लाभार्थी आपल्या त्या ठिकाणी निवडलेले असतात. आदरणीय पालकमंत्री महोदय, अहिल्यानगर जिल्ह्यासाठी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 1 ज्याचं 2016-17 ते 21-22 या 4 वर्षामध्ये अंमलबजावणी झाली, त्या अंतर्गत एकूण 58,669 घरकुलांचं उद्दिष्ट अहिल्यानगर जिल्ह्याला होतं. त्यापैकी आपण 55,495 म्हणजे 95% घरकुल पूर्ण करण्यात जिल्हा परिषदेला हे यश मिळालेलं आहे. आपण केलेल्या या कामगिरीने अहिल्यानगर जिल्ह्याने प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 1 जे मी आता उल्लेख केला 16-17 ते 21-22 यामध्ये सर 6 महिन्याच्या कालावधीमध्ये आपण 20,000 घरकुल पूर्ण करू शकलो होतो रेकॉर्ड टाईममध्ये आणि त्यामुळं आपल्या जिल्ह्याला अमृत महाआवास अभियान अंतर्गत अहिल्यानगर जिल्ह्याला प्रथम क्रमांक हा राज्यस्तराचा मिळालेला आहे.
आज आपल्या सर्वांचे नेते, विश्वनेते आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आज संपूर्ण देशामध्ये राबवण्यात येणाऱ्या या प्रधानमंत्री आवास योजनेच्या टप्पा 2 मधील आपल्या राज्यातील साधारण 20 लाख लाभार्थ्यांना मंजूरचे पत्र आणि 10 लाख लाभार्थ्यांना प्रथम हप्त्याचं वितरण आज या ठिकाणी संपन्न होत आहे.
थोड्याच वेळात पुण्यावरून आपल्या देशाचे कणखर गृहमंत्री, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय अमितभाई शहा यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आपल्याला त्या ठिकाणी त्यांचे शुभ हस्ते वितरण होणार आहे. आणि या कार्यक्रमासाठी आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत तो संपन्न होतोय. आणि लवकरच त्या संदर्भातला प्रत्यक्ष थेट प्रक्षेपण आपल्याला या स्क्रीनमध्ये पाहायला मिळणार आहे. मी प्रथमतः आपल्या देशाचे लाडके प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आणि या विभागाने हा 20 लाख घरकुलांचा आपल्याला टप्पा मंजूर केला, ते केंद्रीय ग्रामीण विकास मंत्री माननीय शिवराजसिंग चौहान आणि यासाठी अथक प्रयत्न ज्यांचे लागले ते आपले राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी यांचा मी तमाम लाभार्थ्यांच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो. एकाच वेळी 20 लाख घरं मंजूर होणं ही ऐतिहासिक घटना आहे. आणि मला वाटतं देशाच्या स्वातंत्र्यानंतर एकाच वर्षी एवढे घरकुलं मंजूर होणं हे आपल्या सर्वांच्या दृष्टीने एक आनंदाचा क्षण आहे की आज आपल्या राज्यातील अनेक लोकांना स्वतःची घरं नाही आहे. परवडणारी घरं जी योजना आदरणीय प्रधानमंत्र्यांनी आणलेली आहे त्यासाठी जागा नाही आहे, परंतु मान्य जिल्हाधिकारी असतील, आपले मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, यांच्या अथक प्रयत्नांना आज आपल्याला जागा उपलब्ध होत आहेत. आणि त्यामुळे आपल्या नगर जिल्ह्याला सुद्धा मला वाटतं हा टप्पा गाठता आलेला आहे. उच्चांकी घरकुलाच्या योजनेची अंमलबजावणी करता आलेली आहे. मी प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीने आपले मान्य जिल्हाधिकारी महोदय आणि आम्ही मुख्य कार्यकारी महोदय यांचा आपल्या सर्वांच्या वतीने मी मनापासून अभिनंदन करतो.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.